हॅलो फुडीज, हाय, नमस्कार मंडळी, चव हातांची मध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत एका गेस्टकडे, त्यांचं नाव आहे माधुरीताई. आणि आज त्या आपल्यासाठी आपली Swastharambh ही सिरीज चालू आहे, तर त्या निमित्ताने ते काहीतरी हेल्दी अशी एक रे रेसिपी बनवणार आहेत. तर आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात, त्यांनाच विचारूयात त्या आज काय बनवणार आहेत त्या.
नमस्ते. आपण रेसिपीचं नाव नाही सांगत, पण आपण सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता आणि आवडलं तर तुम्ही घरी बनवूनही खाऊ शकता. एकदम सोपी आहे ती.
ओके, ठीक आहे. मग आपण आता जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
चला मग सुरुवात करूया.
चला. माझ्या रेसिपीसाठी मी ऑलरेडी भाज्या कापून ठेवल्या होत्या. शिमला मिरची, टोमॅटो, गाजर आणि थोडीशी आपण हिरवी मिरचीही घेतली होती आणि कोथिंबीरही होती थोडीशी. कांदाही छोटा घेतला होता त्याच्यामध्ये. चला आपण पहिला आता अंडी फोडून घेऊया. मी इथे कांदा, मिरची, गाजर, टोमॅटो, कोथिंबीर आणि आपली हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून करू शकता. आता आपण हे टाकलं, आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर वरून कोथिंबीर सोडूया. त्याच्यानंतर थोडंसं मीठ सोडूया चवीप्रमाणे. चवीनुसार मीठ आणि चिली फ्लेक्स. कणिक ही मी ऑलरेडी मळून ठेवलेली, कारण का जेणेकरून आपण रेसिपी करायच्या अगोदर कणिक मळून ठेवल्यावर नरम होईल. आपण ह्याचा आता रोल करूया. छोटे छोटे आपण ह्याचे तुकडे करून घेऊया.
तवा तापलाय, तवा थोडा मी गरम करून घेतलाय. आपण आता त्याच्यावर थोडंसं तूप टाकूया. मी टाकते, तुम्हाला जेवढं पाहिजे त्या त्याने तुम्ही टाकू शकता. आपण आता ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टाकलं मी आता ह्याच्यावरून असं थोडं थोडं टाकणार आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे त्या प्रमाणाने तुम्ही टाकू शकता. एकदम मस्ती हाताने आपण काढायचं आहे. स्लोवर पूर्ण व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं. बघा आपला पराठा कसा थोडा थोडा फुलायला लागला. ते थोडंसं आपण तूप टाकूया आणि इथूनही थोडंसं नंतर एक एकदम स्लो गॅसवर शेकून घेऊया. छान मस्त कलर आलाय आणि छान फुगतोही तो, तुम्ही बघू शकता.
आपला पराठा आता हा रेडी आहे. तुम्ही बघू शकता कलर कसा आलाय.
तुम्ही इतकी छान अशी हेल्दी रेसिपी आम्हाला करून दाखवली त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आणि खरंच ही खूप हेल्दी अशी रेसिपी होती आणि तुम्ही घाईघाईमध्ये सकाळी ब्रेकफास्टला किंवा संध्याकाळी असं Snacks खायचं मन झालं तर ही रेसिपी नक्कीच करू शकता. खूप इझी आहे आणि खायला पण खूप मस्त लागणार आहे, कारण की अंड्याचा पराठा आहे हा त्यांनी केलेला आणि त्यांनी आपल्याला नाव नव्हतं सांगितलं त्या काय करणार आहेत, पण खरंच तुम्ही जी रेसिपी केलीत ती खरंच खूप छान होती. मला तर खूप आवडलेली आहे आणि मी तर नक्की करणार आहे आणि तुम्ही पण नक्की करून बघा ही रेसिपी, खरंच खूप छान आणि हेल्दी पण आहे. तर तुमचं खरंच चव हातांची कडून पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद.
आणि तुम्ही इतकी छान रेसिपी केलीत त्याबद्दल तुम्हाला हे छोटंसं गिफ्ट.
Thank you, धन्यवाद.
Most welcome.
तुम्ही घरी रेसिपी करू शकता. मुलांसाठी खास करून मुलं खूप खातात, आवडीने खातात. तुम्ही करून बघा, खूप आवडेल मुलांना आणि तुम्हीही खाऊ शकता.
नक नक्की नक्की हे खरंच ही खूपच छान अशी रेसिपी होती आणि हेल्दी पण होती.
आणि हे गिफ्ट खूप आवडले मला. या ताईने हे गिफ्ट दिले, खूप आवडले मला, खूप म्हणजे खूप छान आहे.
Thank you. आणि खरंच तुम्ही छान अशी रेसिपी करून दाखवलेली आहे आणि मला तर आवडलेली आहे आणि मला नक्की खात्री आहे की प्रेक्षकांना पण ती खूप आवडणार आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया आपल्या नवीन एका भागामध्ये चव हातांचीच्या स्वास्थारंभ ह्या प्रवासामध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.
बाय.